Vishal Patil कोणत्या पक्षात जाणार? काँग्रेस, भाजप की शिंदे गट? अख्ख्या महाराष्ट्रात या प्रश्नांची चर्चा सुरू आहे. सांगलीचे अपक्ष खासदार vishal patil यांनी एक वक्तव्य केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. मी भविष्यात काँग्रेसमध्ये असेन किंवा अन्य कोणत्या तरी पक्षात, हे शब्द किंवा हे वाक्य इतकं साधं वाटत असलं तरी त्यामागं दडलंय एक राजकीय संकेत आणि अनेक शक्यता असं बोललं जातंय. या एका ओळीनेच काँग्रेसमध्ये संभ्रम निर्माण झालाय. vishal patil नेमकं कोणत्या पक्षात जाणार आहेत ते ते स्पष्ट सांगत नाहीयेत, पण त्याचं कारण काय? या आणि अशा अनेक विषयांवर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे आणि त्यासोबतच vishal patil सत्तेकडे झुकतायत का असे देखील प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेत. vishal patil यांच्या या वक्तव्यानंतर लगेच चर्चा सुरू झाली की vishal patil भाजपसोबत जातील. राज्यात सत्ताधाऱ्यांची बाजू मजबूत असते, ज्यांना विकास कामांसाठी निधी हवा त्यांचं सरकारकडे झुकणं हे काही आश्चर्यकारक नाहीये. पण काही जाणकार म्हणतात की vishal patil हे भाजपपेक्षा शिवसेना शिंदे गटासोबत जाणं पसंत करतील. शिवसेनेसोबत त्यांची घनिष्ठता पूर्वीपासूनच आहे. शिवाय अजून काही कारणं आहेत ज्यामधून असं दिसतंय की vishal patil भाजपसोबत कधीही जाणार नाहीत, पण ते शिंदे गटात जाण्याची शक्यता मात्र जास्त आहे. तीच नेमकी कारणं काय आणि vishal patil नेमकं काय म्हटलेत पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Lok Sabha निवडणूक म्हणजे एक रणधुमाळी आणि या रणांगणात एक नाव प्रचंड गाजलं, ते म्हणजे vishal patil यांचं. vishal patil हे वसंतदादा पाटील यांचे नातू, एका वेगळ्याच मार्गावर चालणारे पण मनामध्ये खदखद असलेले. या निवडणुकीत त्यांच्यासमोर उभा होता एक चक्रव्यूह. आता चक्रव्यूह कोणता तर महाविकास आघाडीचा. लोकसभेला महाविकास आघाडीत अंतर्गत वाद सुरू होता. सांगलीच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाने दावा केला होता, तर सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असं मत vishal patil यांचं होतं. त्यामुळे सांगलीतून विधानसभा लढवण्यास ते इच्छुक होते. पण शेवटी ही जागा ठाकरेंच्या सेनेलाच गेली आणि इथून चंद्रहार पाटील महाविकास आघाडीकडून उभे राहिले. पण vishal patil यांनी देखील माघार घेतली नाही आणि ते अपक्ष निवडणुकीसाठी रणांगणात उतरले. पण जरी त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकली असली तरीही देखील त्यांच्या मागे काँग्रेसच्या नेत्यांचा पाठिंबा होताच. आता हेच vishal patil सत्तेसाठी काँग्रेसची साथ सोडणार या चर्चांनी राज्यभरात जोर धरलाय. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने सांगलीत डिजिटल मीडियाचे राज्य अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते झालं आणि या उद्घाटन प्रसंगी सांगलीचे खासदार vishal patil, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, संजय भोकरे हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना vishal patil यांनी म्हटलंय की जयकुमार गोरे इथे आलेत, ते आपले जावई आहेत, त्यांची सासरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागू नये. योगायोग असा की ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले, मी देखील अपक्ष निवडून आलो. मी आता परत काँग्रेसमध्ये जाईन किंवा कोणत्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी पुढे जाऊन आम्हाला मंत्रीपद मिळावं अशी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात व्हावी अशी मी अपेक्षा करतो. राजकीय प्रवास हा परिस्थितीनुसार असतो, शेवटी मतदारसंघातील कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागतं. पण त्यांनी पक्षापलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत एखादा सदस्य जर काही वर्षांपूर्वी त्यांच्या संपर्कात आला असेल तर त्यालाही माझा भाऊ आज या ठिकाणी मंत्री झालेला आहे असं vishal patil यांनी म्हटलंय.
vishal patil यांच्या याच बोलण्यानं सगळ्यांचं लक्ष वेधलंय. त्यामुळे vishal patil नेमकं कोणत्या पक्षात जाणार यावर चर्चा होणं साहजिकच आहे. पण अर्थात सत्ता म्हटलं की लगेच तर्कवितर्क काढले जात आहेत आणि लगेच अशा बातम्या आल्या की vishal patil भाजपमध्ये जाणार. अर्थात तसं वाटणं पण साहजिकच आहे, कारण लोकसभेत भाजपकडे कमी संख्याबळ आहे आणि त्यामुळे त्यांच्या पक्षात विशाल पाटलांना स्थान दिलं जाईल. आणि शिवाय जयकुमार गोरेंचं नाव घेत vishal patil यांनी विधान केल्यानं ते भाजपमध्ये जातील अशा चर्चांनी जोर धरला. पण vishal patil यांच्या काही गोष्टींवर बारकाईने विचार केला तर असं चित्र दिसतंय की vishal patil भाजपमध्ये न जाता एकनाथ शिंदेच्या गटात जातील. त्याचं पहिलं कारण म्हणजे ते निवडून आले अपक्ष म्हणून, पण त्यांच्या भोवतीचा राजकीय खेळ काहीसा गुंतागुंतीचा आहे. नियमाप्रमाणे त्यांना खासदार निधी मिळतो, जिल्हा नियोजन समितीचा वाटा सुद्धा त्यांच्यासाठी निश्चित आहे, पण खऱ्या विकासासाठी हे पुरेसं नाहीये. अतिरिक्त लाभ हेच खरं राजकारणाचं शस्त्र आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून अतिरिक्त लाभ पदरात पाडून घेण्यासाठी vishal patil हे शिंदेच्या शिवसेनेकडून केंद्रातून आणि राज्यातून देखील हा लाभ vishal patil यांना मिळू शकतो. vishal patil एक राजकीय समतोल राखताना पण दिसतायत. ते भाजपवर टीका करतात पण शिंदेच्या सेनेवर मात्र बोलताना किंवा टीका करताना दिसत नाहीयेत. शिवाय एकनाथ शिंदेचे चिरंजीव Shrikant Shinde आणि vishal patil यांच्यात मैत्रीचे संबंध चांगले आहेत. त्या दृष्टीनं vishal patil हे शिंदेच्या सेनेत जातील असं चित्र दिसतंय. याचंच दुसरं कारण म्हणजे vishal patil हे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू. या घराण्यानं शेकडो गावाचं नेतृत्व केले, हजारो लोकांना दिशा दिली आहे. या घराण्याच्या पाठीशी मुस्लिम, दलित आणि सर्वसामान्य मतदार वर्ग उभा आहे, ज्यांनी वसंतदादांपासून विशाल पाटलांपर्यंत निस्सीम निष्ठा दाखवली आहे. vishal patil यांना ही जाणीव आहे की भाजपमध्ये गेले तर धर्मनिरपेक्ष आणि सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या त्यांच्या मतदारांचा मोठा भाग दुरावू शकतो. भाजपकडे गेलं म्हणजे फक्त सत्ता नव्हे तर त्याग करावा लागू शकतो त्यांच्या राजकीय मुळाशी असलेल्या मूल्यांचा. म्हणजेच काय तर vishal patil जर भाजपमध्ये गेले तर त्यांच्यासोबत या मतदार वर्गाचा पाठिंबा राहील का यात शंका आहे. यामुळे कदाचित पाटील हे शिंदेच्या सेनेत जाण्यास पसंती दाखवतील असं बोललं जात आहे. या सर्व घडामोडींमुळे राज्यभरात vishal patil पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि ते दुसऱ्या पक्षात जाणं म्हणजे काँग्रेससाठी मोठा धक्का आहे असं बोललं जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? vishal patil नेमकं कोणत्या पक्षात जातील यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.